बातमी आहे मोहोळमधून. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर रुचा रुपनर या विवाहित महिलेचं आत्महत्या प्रकरण घडून आणखी एक महिना उलटला नाही तोपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील आणखी एका विवाहित डॉक्टर महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी वयवर्ष अंदाजे 38 ते 40 वर्ष या विवाहित महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर जयश्री गवळी व त्यांचे पती डॉक्टर प्रशांत गवळी यांचे पेनूर येथे गवळी हॉस्पिटल या नावानं रुग्णालय आहे. त्यांना 3 अपत्य आहेत. काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्यांनी पेनूर येथील राहत्या घरात विषारी द्रव्य प्राशन केलं. त्यानंतर त्यांना दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान 2 वाजून 20 मिनिटांनी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पण डॉक्टर जयश्री गवळी यांच्या आत्महत्येचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. जनसबूत न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.